चला, आवाज येतोय का मित्रांनो? नमस्कार सर्वांना, welcome, good evening. चला, आवाज येतोय का? फटाफट कमेंट करून सांगा मित्रांनो.
हे आता चालू झालं, आतापर्यंत काय करत होते?
चालू येतो. Welcome गौरव, welcome. येतोय का आवाज? Good evening, good evening. आवाज येतोय का? एकदा कमेंट करा मित्रांनो. हॅलो हॅलो,
मी एक तास झालं मला इथं तू तयारी केलं होतं खूप हो की नाही? 45 जातो.
येतोय का आवाज?
भेंडीची भाजी काय वाढायचं आहे?
मला का? हो.
गौरव,
भेंडीची भाजी केली. एक चपाती. वरण बिरण नाही बनवलं. वरण नको, भेंडी भाजी.
वरण तर आता आहे, भात पण सगळं संपत आलंय.
मी फक्त भेंडीची भाजी पोळी.
चला गौरव, आवाज येतोय का? कमेंट करा मित्रांनो. राधे कृष्णा पंकज, येतोय आवाज? राधे कृष्णा पंकज, येतोय आवाज?
हॅलो हॅलो, चला आवाज येतोय का? पंकज आवाज येतोय का सांग ना.
काय?
चला आवाज येतोय का मित्रांनो? कमेंट करून सांगा.
काय आज जेवायला?
स्क्रीन दिसते का?
पाणी पण दे
राहुल welcome.
काय देऊ?
ते पाणी पण दे. हे घेऊन जा.
ठीक आहे, सुरुवात करूया लेक्चरला मग.
थोडं लोणचं आहे.
Welcome Praveen.
तुला काय होतं?
ठीक आहे, चला सर्व भावी अधिकाऱ्यांचं स्वागत करतो. मी मुकेश आपल्या fakt khaki या युट्यूब चॅनलवर. आज आपल्याला बघायचे आहे ankgnit, बुद्धिमत्ता दोन्ही विषयाचे सरळ प्रश्न बघायचे आहेत. ठीक आहे, टार्गेट 25 पैकी 25 मार्क भेट आपला भाग. Welcome करूया लेक्चरला मग. चला, फ्री लाईव्ह लेक्चर करायचं असेल तर सर्वात आधी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक लाईव्ह क्लासची notification येणार. ठीक आहे, करूया पहिल्या प्रश्नाला. बघा, पहिला प्रश्न काय विचारतोय? 50 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहिता येईल? Option A K, option B L, option C M की ऑप्शन डी जे.
एकदा फटाफट क्लासची लिंक शेअर करून टाकायची आहे, लिंक शेअर करून टाकायची आहे फटाफट. बरोबर, बी उत्तर हायपरगर्ल. 50 ही संख्या तर लक्षात ठेवायचे आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये जे महत्वाचे संख्या आहेत त्या संख्यांसाठी आपल्याला लक्षात ठेवायचे. 1 साठी आपण आय वापरणार, ठीक आहे, 5 साठी व्ही, त्यानंतर 10 साठी एक्स, त्यानंतर 50 साठी एल, 100 साठी सी, 500 साठी आपल्याला काय वापरायचे आहे, 500 साठी आपण डी वापरतोय आणि 1000 साठी आपण एम वापरणार आहे, हे लक्षात ठेवायचे. चिंग्या welcome. ठीक आहे, हे महत्वाचे जे संख्या आहेत आणि त्या संख्यांसाठी वापरणारे अक्षर लक्षात ठेवायचे. तर 50 साठी विचारलं म्हणून पर्याय क्रमांक बी उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, 0 3 4 8 या अंकांचा एकदाच वापर करून तयार होणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठी चार अंकी संख्यांची बेरीज काढायची आहे. ऑप्शन ए 8778, ऑप्शन बी 10478, ऑप्शन सी 11478 किंवा ऑप्शन डी 9078. काय असणार आहे? बरोबर, खूप छान हायपर गर्ल पंकज. लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, नंतर बेरीज करायची आहे. पण लक्षात घ्या, ज्या संख्या तुम्हाला जे अंक दिलेले आहेत त्याच्यामध्ये शून्य पण आहे. मग दिलेल्या अंकांमध्ये जर तुम्हाला शून्य आला तर लहानात लहान संख्या तयार करताना शून्य नेहमी दुसऱ्या स्थानावर पाहिजे डावीकडून. ठीक आहे, लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मग लहानात लहान संख्या तयार करताना तुम्हाला चढत्या क्रमाने अंक मांडणी करायची आहे. पहिला अंक काय घेणार, 3 घेणार, 3 नंतर 0 येणार दुसऱ्या ठिकाणी, 4 आणि 8 ही झाली लहानात लहान संख्या. ठीक आहे, लहानात लहान 4 अंकी संख्या. ठीक आहे, आता मोठ्यात मोठी तयार करायची आहे. तर मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार करताना तुम्हाला उतरत्या क्रमाने मांडणी करायची आहे, त्यावेळेस 0 शेवटी पाहिजे. ठीक आहे, उलट अंक लिहायचे 8 4 3 आणि 0. ही झाली मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या,
बकरी ईद.
मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या. आता बेरीज करायची. ठीक आहे, बेरीज करताना काय करणार, अंकांच्या खाली अंक आले पाहिजे. हे 8 आणि 0 झाले 8, 4 आणि 3 झाले 7, 0 आणि 4 झाले 4, 3 आणि 8 झाले 11. मग उत्तर काय पाहिजे, 11478. पर्याय क्रमांक सी उत्तर तुमचं बरोबर आहे. ठीक आहे, एकदा सर्व मित्रांनी लिंक शेअर करून टाकायची आहे.
फटाफट लिंक शेअर करून टाकायची आहे. पुढचा प्रश्न घेऊ आपण. बघा पुढचा प्रश्न काय आहे, तास, वर्ष, सेकंद क्रमांक. जर आपल्याला चढता क्रम लिहायचा असेल तर मधोमध कोणता पद देणार? ऑप्शन ए दिवस, ऑप्शन बी तास, ऑप्शन सी महिना की ऑप्शन डी वर्ष. खूप छान हायपर गर्ल, उत्तर अगदी बरोबर येते. प्रवीण पवार, खूप छान. तर लक्षात ठेवायचे. सरिता माली, आपल्या दररोज रात्री असतो लेक्चर, ठीक आहे, रात्री 9:30 वाजता असतो लेक्चर, ठीक आहे. चला आता लक्षात घ्या, जे काही तुम्हाला पद दिलेलं आहे त्याच्यामध्ये वास्तविक काहीतरी पद गाळलेले आहेत, तर लक्षात घेऊ वास्तविक चढता क्रम काय तो, ठीक आहे.
9 वाजताचा टायमिंग आहे, 9 वाजता 10 वाजता.
वास्तविक पदे काय काय पाहिजे? वास्तविक पद काय आहे? सर्वात लहान घटक सेकंद घेतो. सेकंद, सेकंदांपासून काय तयार होतात? सेकंद सेकंद एकत्र आले तर काय होतात? मिनिट तयार होतात, बरोबर? मिनिट तयार होतात. मिनिट मिनिट एकत्र आले तर काय होणार? तास तयार होतो. तासांपासून काय होणार? दिवस तयार होतो. दिवसापासून आठवडा तयार होतो, बरोबर? दिवसांपासून आठवडा, आठवड्यांपासून महिना तयार होतो आणि महिने महिने एकत्र आले तर वर्ष तयार होतो, बरोबर? आता याच्यामध्ये काहीतरी पद गाळलेलं आहे, काहीतरी पद गायब केलेले आहेत, बरोबर? काय पद दिसतंय? इथे तास आहे, इथे पण तास आहे, इथे वर्ष आहे, इथे सुद्धा वर्ष दिलेलं आहे. त्यानंतर सेकंद दिलेले आहेत, ठीक आहे, सेकंद आहे, दिवस पण दिलाय, महिना दिलेला आहे, महिना पण दिलाय. फक्त काय गायब केलंय? मिनिट आणि आठवडा गायब केलाय, ठीक आहे. आता सेकंद लिहून घ्या. पहिलं पद काय येणार? सेकंद घेतला, पहिले पद सेकंद घेतलं, ठीक आहे. त्यानंतर काय दिलं आपल्याला? सेकंदानंतर मिनिट गायब केलं म्हणजे तास दिलेला आहे. तास नंतर काय दिलं आहे? तास घेतला आपण, तास नंतर दिवस आला, दिवस घेतला. दिवसांपासून काय तयार होतो? आठवडा. पण आठवडा याच्यामध्ये दिला नाही. आठवड्यानंतर काय दिलं? महिना दिला. आणि महिन्यानंतर काय दिलेलं आहे? वर्ष दिलंय, बरोबर. आता याच्यामध्ये काय विचारलंय? चढता क्रम किंवा उतरता क्रम मांडणी केली असता याचा मधोमध विचारलेलं आहे, ठीक आहे. याच्यामध्ये बघा प्रश्न करा तुम्हाला, चढत्या क्रमाने मांडणी केल्यावर मधोमध काय येणार, उतरत्या क्रमाने मांडणी केल्यावर मधोमध काय येणार, किंवा शेवटचा पद काय येणार, अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारतात. आता मधोमध विचारलं म्हणून दिवस आलाय, पर्याय क्रमांक ए उत्तर बरोबर आहे, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, 28 ते 73 पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत? Option A 21, option B 22, option C 24 किंवा ऑप्शन डी 23. खूप छान हायपर गर्ल मयुरी, बरोबर
एक एक 7 1 3.
बरोबर. आता लक्षात घ्या, तुम्हाला काय दिलं आहे? समसंख्या विचारलेला आहे, पण संख्यांचा तुम्हाला एक गट दिलेला आहे. तो गट कुठून सुरू होतो? 28 पासून 73 पर्यंत, बरोबर. आता 28 पासून 73 पर्यंत पहिले बघून घ्या किती संख्या अशा आहेत ज्याच्यामध्ये सम आणि विषम दोन्ही मिक्स आहेत. सर्वात आधी तुम्हाला काय काढावं लागेल? सर्वात आधी तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या काढावं लागेल. एकूण नैसर्गिक संख्या काढावं लागेल ज्याच्यामध्ये सम आणि विषम दोन्ही मिक्स असतात, बरोबर. आता एकूण नैसर्गिक संख्या काढताना तुम्हाला फॉर्म्युला काय आहे? शेवटच्या संख्येतून पहिली संख्या वजा करायची आणि एक प्लस करायची आहे. त्याच्याऐवजी एक शॉर्ट ट्रिक तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. तुम्ही एक नंतर प्लस करायला विसरता, त्यासाठी काय लक्षात ठेवायचे आहे? इथे बघा, तुम्ही संख्या काढताना शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक करायचे असतात ना. मग हा अधिक एक जो आहे ना, हा अधिक एक ह्या शेवट. व्हिडिओ थांबलाय का राहुल, संकेत, प्रवीण, पंकज?
त्यांचा बाळ खूप छोटा आहे.
व्हिडिओ थांबलाय का? संकेत, व्हिडिओ दिसतोय क्लिअर?
तुझ्या पप्पाने पण एक मध्ये राहतो पण त्यांच्या टाइम सांभाळतो तिथं. जिथं अंकुश राहतो ना त्यांच्या घराच्या समोर, त्यांच्या बिल्डिंगमध्ये
चालू आहे का व्हिडिओ? संकेत, मयुरी, सरिता, पंकज,
अंकुश राहतो ना, आयुष हॉस्पिटल बघितलं का?
अडकत आहे.
हॉस्पिटलच्या समोर कोणाचं तरी घर असेल, त्या दोघांना नवरा बायको कामाला जातात.
बरं, संकेतला अडकत आहे व्हिडिओ. अजून
बाळ सांभाळायचं. बाळ म्हणजे तिथं शाळेत पण सांभाळायचं.
चालू आहे? ठीक आहे,
शाळेमध्ये एकच बाळ आहे, खूप तुफान आहे.
चालू आहे तर ठीक आहे. आता लक्षात घ्या, तुम्ही एकूण नैसर्गिक संख्या काढताना जी चूक करता ना, ती चूक काय आहे? तुम्ही शेवटी एक प्लस करायला विसरता. त्यासाठी काय करायचे आहे?
दोघांचा 8 9 वाजता जातात.
हर्षिता, तोंडात घास आहे का?
ठीक आहे, हरकत नाही. हे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आता.
दोन्ही आजी होती ते.